एका घासणीची मिसरी सांडली.
अरे सांडून मी आणतो काटकाचं पुडा. काय काय मिस्त्री मिस्त्री करते कोणाष्ट. किती पाहिजे तुला सांग काटकाची पुढं, मेहंदीची पुडी आणि काटकाचं पुडा आणतो. चल, आज रविवार आहे, बाजारात नाही.
आण.
हा.
आणखी.
सारखं तुझी किरकिर किरकिर त्या मिस्त्रीच्या भोवतणी आणि माझ्या भोवतणी. हा?
तुझ्या भोवतानी काय करते बाबा?
सारखी मिस्त्री कसा पाहिजे बघ, किती मिस्त्री आहे हातात.
किती आहे चिमटी?
अगं एवढी किती ती का गाय मिस्त्री?
मला
आय मिस्त्री घासू नाही.
ए, राहू दे की, वारं सुटले.
कस मिस्त्री आहे तसं. बरं, काटकाचा पुडा कुठला आणा सांग की, नाव सांग की. होय गाई?
कटकट असते, मोठी असते ती.
तरी ती तेलाची बाटली किती वर्ष झालं आणली आय? डब डब आपण बदलूच आहे एकदा ग. जाऊन तिकडं काय झालंय, मला लय जुनं डबं दिसतात, लय दिवस झाले दिसतात या. आपण काय करू, जाऊन दे. हो, ही आमची आई बरं का, कशी मिस्त्री घासती बघा. बघा, लपून लपून घालते. अशी आमच्या आईला सवय लपून लपून घासायची मिस्त्री. बघा, कुणा कुणा मिस्त्री सवय सांगा कमेंट करू ना. आमच्या आईला काम बिले असताव आणि तिचं काम निम मी करतो. मग मला म्हणती तुझी किरडी गाडली तुझी. आता नाही बोलत बरं का, मोबाईल खाली ठेवल्या म्हणती. है का ना काय? बघा, भांडी उचलली. चला, दरवाजा लावून घ्यायला पाहिजे, मांजर झाला का नाही. चला, वार सुटले, लय भार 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 करतोय वारा. काय तुम्हाला सांगू पे काय, या वाऱ्याने लय दमावले. आय, मग मी जाऊ का ग? आईला म्हणजे जाऊ काय काय म्हणती मला, जाऊ नको म्हणती. इथं क्रीड्या काम कोण करायचं? मुरुमी टाकायचं राहिलाय, कचच खेप नाही आणली काय नाही. होय का आय, कधी व्हायचं आपलं काम? हा, आईला त्या मिस्त्रीने तुला बोलता येत नसलं का नाही काय? काय गं दिवाळी पुरतो काय काय गाव जेवण घालायचंय होय. काय गं स्वरा? बघा स्वरा आमची, स्वरा आमची झोका घेते बरं का, त्याला झोका खेळायला आवडत ठीक का. कसं काय झोका बांधताय यासाठी? काय म्हणते मग स्वरा? ए बाळा, अगं आजीने काय बनवलं बघ खायला, इचर घ्यायची अंड वय होय. आत्ता गावली आहे बघा, श्रावण मध्ये खायचं नाही म्हणजे अंड बनवलंय गो. थांब थांब थांब, आय गावली जाग्यावर बरं का आता मला. हा, तिकडं हॉटेलला रांग लागली या बोकडाच्या मटणाची श्रावण मध्ये, आणि आमच्या आईने श्रावण कडक पाळला या अंडी शिजाय घालून. आता नाही बोलणार आहे, कारण काय आता इथं फुल स्टॉप लागणार आहे, कारण त्या पुढे काय वाक्यच बोलायला गावणार नाही. कारण काय झालं या, जाऊन दे, तुम्हाला आबा दाखवतो आमचं. तुम्ही म्हणता आबाला दावत नाही, आबाला दावत नाही. आबा वय, आबा आहे की काय बरं चाललंय का?
चला, ही बघा आबा. लय दिवसात आबा दावलं तुम्हाला. महिना 2 महिन्यात दावलं का आबाला? हा हा. चला, पहिला व्हिडिओ आबाचाच आज. आबाचा आशीर्वाद घेतो. काय झालंय, व्हिडिओ काढायचा हेतू काय तर काम तर दावलं पाहिजे ना. आशीर्वाद घेतोय बाबा आबाचा, है का नाही आबा? पांडुरंगा विठ्ठला. अगं बया, कसं काय काय म्हणताय मग? अहो, ती मेंढर घेऊन जायची राखायला. मेंढर घेऊन जायचंय आपल्याला. 100 एक मेंढर आहे ती. जायचं का? काय झालंय, खंडीभर मेंढर घेतली ती आता आणि ती मेंढर आता हाकत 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 असंच तातोबाच्या मंदिराकडे जायचं. तातोबाला जायचं का? नाही. आबाच काय झालं माहिती का, आबात लय फिरत नाहीत आता. पहिलं कष्ट केलेलं आणि माझा माझा दम भरला. हो आबा, माझा दम भरला बोलून बोलून. काय म्हणताय?
काय नाही बाबा.
राम राम घाला, राम राम पाहुण्या रावण्या, राम राम. तरी आबाची नकले वाढली होती, नख कापली, केस दाढी करायची है का ना आबा? तेवढं आपण करतो बरं, लय आपण करत नाही, थोडं थोडंच करतो, जमल असं. काय म्हणताय आबा?
काय नाही.
बाकीचं कसं आहे आता, बाकीचं बाकीची बघते ती, तेवढं आपण बघायचं, आपल्याला तेवढंच आहे काम. मग
काय नाही होते.
आबा म्हणतात निवांत आहे. तुम्ही कसं काय, तुमच्यावर पाऊस पाणी कसं काय, बाजरी ज्वारी कशी काय आली या सांगा पाहुण्या रावांनो. आबा ठणठण तर. हा आबा, जाऊ का मी? भांडे आपटाय झाली चालू, आता काय करायचं? आदळ आपट, आदळ आपट, आदळ आपट. आज रविवार आहे, श्रावणचा पहिला रविवार, खंडोबाचा वार, ज्योतिबाचा वार. ज्योतिबाच्या नावानं चांग बार, येळकोट येळकोट, जय मल्हार. चला, आज सुरुवात चांगली करूया रविवारची. रविवार श्रावणचा पहिला रविवारच आहे हो. आई कुठे गेली? आई स्वयंपाक चालू असेल आता. बुक काय करते? तुम्हाला आबा दाखवलं, आमचा आबा दाखवलं, आई दाखवली, स्वरा दाखवली. आता आई काय करते? काय चाललंय आईचं? आईचं काय चाललंय?
भाकरी करते.
काय बोलती या? आमच्या आईला एक सांगा हो तुम्ही प्लीज, माझ्यातर्फे सांगा, विनंती मी करतो तुम्हाला. हसली बघा, हसली.
काय झाले आता मी सांगून सांगून लय कंटाळा आला मला. बरं झाली भाजी काय करते भाजी? चला, ह्यात काय काय त्यात दूध आहे. आपण हे सगळं चेंज करून टाकाय. तो का ते डबं आणलं तर का नाही, ते डबं आम्ही मागावलो होतं आहे का नाही काय, तसलं डबं आता मोठं मागवायचं ते एकदम क्लीन किचन क्लीन करायचं. क्लीन क्लीन म्हणजे एकदम फरशी बिशी पुसून मस्त टकाटक ठेवून. काय म्हणते आई, बोल की तू.
ठेवायची की आता पुसायची.
त्याला तसं लिक्विड आणून.
आणली की बाटली ती काय.
हा, म्हणजे काय होईल, माश्या बिश्या फिरणार नाहीत. आता नाही ते फिर अजून फिरत.
मासे नाही ते आता.
आता मासे संपल्या मासे हे का नाही?
आंबीच्या दिवसात होते.
हा, लय ताप दिला. आईच्या हातचं बघा आज मस्तपैकी खायचं, मस्तपैकी राहायचं, टामटुमीत करायचं, खायचं.
पाणी आणि एक हाडा भरून.
अयो.
मग आणू दोघं जण एक.
ना दोघं जाऊ.
दोघं आता कवा जायचं दोघं?
म्हणजे डबल माझा हेल्पट होईल काय? लय लांब जायचंय, लांब विहीर आहे काय?
मी नाही येत, तू
अगं लय लांब विहीर आहे.
थोड्या वेळाने आणू.
अगं लय लांब विहीर आहे. थोड्या वेळाने दोघं आणू.
पाणी नाही तर.
मग दोघं आणू, एवढं भाकरी झाली की.
आणि संध्याकाळी आणखी
लय लांब आहे लय. मी आणतो मग संध्याकाळी लांबणी. चला, काय म्हणताय बाकी सांगा कमेंट करून आणि लाईक करा व्हिडिओ, आहे का नाही काय? आमचे व्हिडिओ शेअर करा. आणि आता तुम्हाला सगळी माहिती सांगितली, आबा, आई, स्वरा दाखवलं. अण्णा गेलं कामावर आहे का नाही? कामावर नाही, सॉरी सॉरी, आज रविवार आहे. अण्णा गेलं गावाला आमच्या बन्नीश इकडं सोमेश्वरला. सोमेश्वरला गेलं का बस मला सांगून गेलं या. हां.